नमस्कार मैं संगम मित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज़ चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर हिंदी स्वराज्यचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो आज आपल्या सर्वांकरतास ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की सलग तिसऱ्यांदा भारताचे प्रधानमंत्री होण्याचा कीर्तिमान स्थापित करणारे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी पहिल्यांदा महाराष्ट्रात येत आहेत त्यांचं जोरदार आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो या कार्यक्रमात मंचावर उपस्थित असलेले राज्यपाल रमेश बैसजी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आमचे दुसरे सहकारी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी केंद्रीय मंत्री, पवार मंत्री रामदास आठवलेजी मंगलप्रभात लोढाजी दीपक केसरकरजी या ठिकाणी उपस्थित सन्माननीय खासदार आमदार लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते एकोणतीस हजार कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण होत आहे आदरणीय प्रधानमंत्रीजी आपला जो कार्यकाळ आहे हा जसा गरीब कल्याणाच्या अजेंड्याकरता लोक लक्षात ठेवतील तसंच अतिशय अभूतपूर्व अशा पायाभूत सुविधांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल देखील आपलं नाव हे निश्चितपणे इतिहासामध्ये लिहिलं जाईल आणि मुंबईकरांनी तर जे अनुभवलेलं आहे मग या मुंबईचा अटल सेतू असो कोस्टल रोड असो इथली मेट्रो असो इथल्या नवी मुंबईमधलं एअरपोर्ट असो किंवा आताचे जे दोन प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये ठाणे बोरिवली हा अतिशय महत्वाकांक्षी ट्विन टनेलचा प्रोजेक्ट आहे किंवा गोरेगाव मुलुंड लिंक आहे हे सगळे प्रोजेक्ट प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरचे मार्वल आहेत आणि मुंबईकरांच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचे मोलाचे तास आणि क्षण हे वाचवणारे अशा प्रकारचे हे सगळे प्रोजेक्ट आहेत आणि म्हणून मी आपले आभार मानतो माननीय मुख्यमंत्र्यांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो माननीय प्रधानमंत्री महोदय आपल्याला मी आठवण करून देतो की आपल्याच हस्ते आम्ही दोन हजार अठरा साली एक संकल्प लाँच केला होता की मुंबईमध्ये कुठल्याही भागातनं कुठल्याही भागामध्ये एकोणसाठ मिनटाच्या आत म्हणजे एका तासाच्या आत सीमलेसली पोचता आलं पाहिजे अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला तयार करायचं आहे आणि आज हे जे दोन प्रोजेक्ट आपण करतोय त्या आपल्या उद्दिष्टाकडे अतिशय वेगाने आपली ही वाटचाल आहे आणि ज्यावेळेस आपल्याच हस्ते आमच्या अंडरग्राऊंड मेट्रोचं या ठिकाणी उद्घाटन होईल मला विश्वास आहे मुंबईतलं चित्र हे पूर्णपणे बदललेलं असेल आणि याचं संपूर्ण श्रेय हे आपल्याला आणि महायुतीच्या सरकारला या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपला अधिक वेळ न घेता या ठिकाणी आज जे विविध प्रकल्प आपण आम्हाला दिलेले आहेत त्या सर्व प्रकल्पांकरता आपले आभार मानतो पुन्हा एकदा तमाम मुंबईकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जुडे हमारे साथ और देखते रहिए रहिए खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य करें धन्यवाद